देशात लोकसभा निवडणूक होऊन वर्ष झालंय, पण या निवडणुकीत किती कोटींचा खर्च झालाय याचा एक अहवाल असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिपोर्ट्स म्हणजेच ADR या संस्थेनं जाहीर केलाय. यात साहजिकच तब्बल 11 वर्षांपासून केंद्रात सत्तेत असलेल्या भाजपचा नंबर पाहिलाय. त्या निवडणुकीत किती कोटी खर्च केलेत, जनता नाकारत असलेल्या काँग्रेसनं किती पैसे खर्च केलेत, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. लोकसभा निवडणुकीत किती कोटींचा खर्च झालाय पाहूयात. ADRचा अहवाल हा मार्च ते जून 2024च्या दरम्यानचा आहे. या कालावधीत लोकसभा आणि 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांसाठी प्रादेशिक राष्ट्रीय पक्षांनी मिळून तब्बल 3353 कोटी रुपये खर्च केले. त्यात राष्ट्रीय पक्षांचा वाटा हा सर्वाधिक आहे. तो आकडा आहे 2204 कोटींचा. तो एकूण खर्चाच्या 66% खर्चात भाजपचा वाटा सर्वाधिक. एकूण निवडणूक खर्चात एकट्या भाजपचा वाटा जवळजवळ 50% पर्यंत आहे. निवडणुकीवर भाजपनं 1493 कोटी रुपये खर्च केले. तर एकेकाळी देशावर सर्वाधिक काळ सत्ता गाजवणारी काँग्रेस खर्चात कुठेही मागे राहिलेली नाहीये. काँग्रेसनं 602 कोटी रुपये खर्च केलेत. एकूण खर्चाच्या ते 19% आसपास आहेत. पक्षनिधी देणगी म्हणून या कालावधीत राष्ट्रीय पक्षांनी 6930 कोटी रुपये जमवले होते, तर प्रादेशिक पक्षांनी 515 कोटी रुपये जमवले होते. निवडणुकीतील प्रचारावर किती खर्च झालाय पाहूयात. राष्ट्रीय, प्रादेशिक आणि नोंदणीकृत नसलेल्या राजकीय पक्षांनी सर्वाधिक खर्च हा प्रचारावर केलाय. तब्बल 2000 कोटींचा खर्च प्रचारावर झालाय. तो एकूण खर्चाच्या 53% इतका आहे. विशेष म्हणजे सर्वच पक्षांनी आपल्या स्टार प्रचारकांसाठी 795 कोटी रुपये खर्च केले. त्यात प्रवासावरच 765 कोटींचा खर्च झालाय. स्टार प्रचारक हे निवडणुकीच्या काळात जास्त सभा घेण्यासाठी विमान, हेलिकॉप्टरचा वापर करत होते. तर सोशल मीडियाद्वारे प्रचार करण्यासाठी 132 कोटी रुपये खर्च झाले. त्यामुळं हा खर्च मोठा आहे. तर कार्यकर्त्यांवर फक्त 30 कोटी रुपये खर्च केले. निवडणुकांमध्ये अनेक पक्षांचा खर्च शून्य. देशात 690 पक्षांनी लोकसभा निवडणूक लढवली, मात्र त्यात काहीच पक्षांनी निवडणुकीचा खर्च दाखवलाय. Rashtrawadi काँग्रेस, CPI, Jharkhand Mukti Morcha, Shiv Sena Thackeray गट यांनी निवडणूक लढवली, पण खर्च शून्य दाखवलाय. ADRच्या अहवालात पक्षांनी केलेला खर्च दाखवण्यात आलाय. उमेदवारांचा खर्च वेगळाच आहे. मतदारांना आमिष दाखवण्यासाठी दारू, पैसे पुरवले गेले होते. त्याचा आकडाही मोठा आहे. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीतील खर्चाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.